मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 69. तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं. रात्रीचे 10:45 होत आलेले. धडधड पायऱ्या उतरत धावतच राजीव खाली आला. Yes dad, is everything okay? तुम्ही इंटरकॉम केला? डायनिंगजवळ बसलेल्या डॅडच्या कपाळाला सहजच हात लावला. ताप नाही ना हे पाहिले. I am okay. आज बस ऐसे ही बात करने का मन किया. चलो बाहर बैठते हैं. त्याचा हात कपाळावरून काढतच उठून गार्डनकडे निघाले. बोला, काय बोलायचं आहे? और I think I know की तुम्हाला काय विचारायचं आहे. खुर्चीवर ऐसपैस बसत त्यानेच बोलायला सुरुवात केली. Smart boy. डॅडच्या डोळ्यातील मिश्किल हसू पाहत तोही हसलाच किंचितसा. Dad please. Okay then, see, I won't waste your time. Do you like Megha? त्यांच्या प्रश्नावर राजीवचे डोळे विस्फारलेच. डॅड, ये कुछ ज़्यादा ही स्ट्रेट फॉरवर्ड सवाल नहीं है? राजीव, तुला तर मी हक्काने विचारू शकतो ना? Tell me. त्याने नेहमीप्रमाणे डोळे मिटत कपाळावर बोटे फिरवलीच. What should I tell dad? इथे अजून मलाच काही कन्फर्म समजत नाही. मेघाचे बिहेवियर, it's confusing. C, बुरा मत मानना, मेघा हमें पसंद है. एक बेटी, एक बहू, जिया की mom and your wife. She is just perfect for our family. And cute Arya, she needs father too. Arya likes you, तुम्हें बहुत प्यार करती है. See, with Megha and Arya our family will be complete. त्याच्या खांद्यावर हलकेच थोपटलेच. Yes, I know that, but मॅरेजचा विचार, I mean थोडी घाई होत आहे. मोबाईल टेबलवर ठेवून गोल गोल फिरवत बसलेला. तू बोललास का तिच्याशी? Did you ask? Directly तर नाही अजून, but I feel she needs more time and अशा कन्फ्युजिंग स्टेटमध्ये मी काहीही ठरवू शकत नाही. If she needs time तर ओके, आम्हाला घाई नाही. स्पेशली I want मेघाने हे न्यू रिलेशन मनापासून ॲक्सेप्ट करावे. Yes dad, and most important, आम्ही एकत्र काम करतो. टेक्नोसेस पूर्ण होण्यासाठी अजून 2.5 मंथ्स लागतील. मी जर मेघाशी मॅरेज या विषयावर बोललो and if she says no, then in that situation एकत्र काम करणं थोडं ऑकवर्ड होईल. या पर्सनल रिलेशनमधील प्रॉब्लेममुळे प्रोफेशनल कमिटमेंटवरही परिणाम होऊ शकतो.
मेघासाठी टेक्नोसिस प्रोजेक्ट सक्सेसफुली पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी भास्कर सरांना प्रॉमिस केलेलं आहे. He is like father figure to her. या प्रोजेक्टमुळेच SWCला M&A कन्सल्टन्सीतील टॉप मोस्ट पोझिशन मिळेल. अँड माझ्या कुठल्याही पर्सनल डिसिजनमुळे जर यात काहीही प्रॉब्लेम आला तर Dad, her career is at stake. Megha 10 वर्ष मेहनत करून आज एक सक्सेसफुल VP आहेत. माझ्या विशसाठी त्यांच्या करिअरमध्ये प्रॉब्लेम आला तर मला चालणार नाही. त्याचा आवाज किंचित कापरा जाणवला. राजीव! गहीवरून त्याच्या हातावर हात ठेवला. डॅड, it's okay ना, we need time. हे सगळे इश्यूज हळूहळू सॉल्व्ह होतील. आज ना उद्या मेघाही पॉझिटिव्हली विचार करतील and then we will decide लग्न and all. Till then it's Technosis only and I am fully enjoying this time spent with Megha and Arya. Don't worry Dad, everything will be all right. उठून त्यांना हलकीच मिठी मारत तो आत निघून गेला. ते मात्र स्तब्ध होऊन पाहत राहिले. राजीव बेटा, प्राऊड ऑफ you. स्वतःच्या आधी मेघाच्या करिअरचा विचार. उसकी तरक्की में तुम खुश. राजीव, मैं जानता हूँ बहुत प्यार करते हो मेघा से. जिस दिन सिंगापुर से वापस आकर भागकर मेघा से मिलने गए थे, तब से प्यार करते हो उससे. शायद ज़िंदगी में पहली बार तुम्हें ये प्यार का एहसास हो रहा है, पर बोलोगे नहीं मेघा के लिए. और वो भी एक पगली है, प्यार करती है तुमसे. देखा उसकी आंखों में, पर कुछ बातें हैं उसके मन में. शायद उसका पास्ट, आर्या के डैड, समीर, वो यादें शायद उसके पैर की बेड़ियां बन रही हैं. भगवान, अब तुम ही कुछ रास्ता निकालो. दिवसभरात आर्याने काढलेले फोटो पाहत होती. तिचे, जियाचे, मम्मीजी पापाजींसोबतचे, बीचवरचे अन त्याचे. राजीव, खूप छान गेला आजचा दिवस. तुमच्या घरी मम्मीजी पापाजींनी भरभरून प्रेम दिलं, मलाही अन आर्यालाही. तुमच्या घरात मी वावरणं वेगळंच वाटत होतं. उत्सुक होते सर्व काही जाणून घ्यायला, समजून घ्यायला. जणू काही हे सगळं मलाच सांभाळायचं आहे. आर्याचा तर पाय निघत नव्हता, पण परतणं गरजेचं होतं. राग आला असेल ना माझा? दिवसभर तुमच्यासोबत वेळ घालवून लायब्ररी आणि बीचवरच्या त्या मनमोकळ्या गप्पा, आपले खेळ आणि अगदी निघण्यापूर्वी माझ्या तोंडी आलेले समीरचे नाव, मुलींसोबतची पकडापकडी. जिया पकडत होती आणि आपण पळत होतो. माझ्या मोकळ्या पदराला तिने सहजच ओढले आणि माझ्या तोंडी आले, समू नो. तिलाही समजेना मी काय बोलले, पण तुम्हाला कळले.
जिया, आंटींना सिम्बू म्हणायचे होते. तुम्ही सावरून तर घेतले, पण अगतिकता दिसली तुमच्या डोळ्यात. तरीही बारीकसे हसत it's all right सांगणारे तुमचे शांत डोळे, our story सेरेंडिपिटीचा विचार करणारे तुम्ही आणि मी अजून तिथेच अडकली आहे समीरच्या आठवणीत. काय करू, नाही पुसून टाकता येत. काही आठवणी तर कोरल्या गेल्या आहेत, नाही विसरता येते. पण आपल्या आनंदाच्या क्षणी समीरच्या आठवणी मनात घुटमळणे नको आहे मला. त्रास होतो मला. तुम्ही आपल्या भविष्याचा विचार करत आहात आणि माझा भूतकाळ आपल्या मार्गात अडसर आहे असंच वाटत असेल ना तुम्हाला? राजीव, तुम्ही खूप चांगले आहात. गुंतले तर आहे मी तुमच्यात. आयुष्य सरळ साधं सोपं करणं यात तुमचा हातखंडा आहे. पण सध्या माझेच माझ्या मनाशी द्वंद्व सुरू आहे. आपल्या भविष्यातील नात्यावर माझ्या भूतकाळांच्या आठवणींचं सावट मला नको आहे. मी प्रयत्न करते आहे समीरच्या आठवणींना पुसट करण्याचा, भविष्याचं स्वप्न तुमच्या नजरेने पाहण्याचा, पाऊल पुढे टाकण्याचा. थोडा वेळ द्या मला प्लीज, माझी वाट पहा. अश्रू ओघळत राहिले गालांवरून अखंड. दिवसभराच्या घटनांनी थकवा जाणवत होता. शरीराला नाही पण मनाला नक्कीच. लॅपटॉप दूर करून पायाचं मुटकुळं करून पडून राहिली. 11:30 होत आलेले. एक मेसेज पाठवून दिला त्याला. टायर्ड, स्लीपिंग अर्ली, उद्या भेटू, गुड नाईट. मेघाचा मेसेज त्याच्या फोनवर झळकला अन बाल्कनीत बसलेल्या त्याने उसासा टाकला. As expected. Megha, मला माहीत होते आज फोनवर बोलू शकत नाही. मीही गेले 15 मिनिटे तोच विचार करत आहे, फोन करू की नको. Thanks, माझे कन्फ्युजन क्लिअर केलेत. तुम्ही झोपलेल्या नाहीत मला माहीत आहे. मलाही झोप येणार नाही. तुम्ही घरी आलात आज सकाळी, वाटलं मी इन्सिस्ट केलं म्हणून मनाविरुद्ध आलात, पण तुम्ही कारमधून उतरलात and that smile, I was on cloud nine to see you happy. सकाळी मॉमने आपल्या चौघांची आरती करून घरात घेतलं. ऑकवर्ड वाटलं असेल ना तुम्हाला? ती तिच्या बहूचं स्वागत करत होती. It was magical. आपल्या घरातील तुमची हर एक मोमेंट मी एन्जॉय केली अँड तुम्ही खूप सहजच मिक्स झालात आपल्या फॅमिलीमध्ये. But that's your magic. तुमच्या आजूबाजूचे सर्वजण खुश राहतातच, because तुम्हीच सर्वांना आनंदी ठेवण्याचे प्रयत्न करत असता. मग ते शंभू काका असू दे और सिम्बा, भारती दीदी और मॉम डॅड. I think त्या सगळ्यांनी तुम्हीच या घरच्या बहू बनणार हे ड्रीम पाहिलं आहे, एक्सेप्ट you.
Sometimes I feel you are not my Megha, you are still Mrs Sameer Iyer. तुमच्या दोघांची स्टोरी खूप ब्युटिफुल असेल ना? That's why तुम्ही अजूनही समीरला विसरू शकत नाही. माझी आणि मायाची स्टोरी अशी नव्हतीच. It was just a typical marriage with lots of adjustment, no beautiful moments. Maybe म्हणून माझ्यासाठी मायाला विसरणं सोपं होतं. समटाईम्स I feel आपण भेटलो नसतो तर तुम्ही समीरवर प्रेम करत राहिला असतात, राईट? मी तुमच्या आयुष्यात आलो अँड हे सगळं कन्फ्युजन. राजीवला ॲक्सेप्ट करण्यासाठी समीरला विसरावं लागेल. तुम्ही समीरला विसरलंच पाहिजे असं काही नाही. You should cherish those beautiful memories. पण तुम्हालाच त्रास होतो, राईट? मी जियाला दिलेल्या उत्तरानंतर तुम्ही माझ्याकडे एकटक पाहिलं. काही क्षणच. दुःखी होती ती नजर आणि माफीही मागत होती. माझ्यासमोर समीरचं नाव तुमच्या ओठांवर आलं. मला वाईट वाटेल ही काळजी. बीचवरून परत येताना you were silent, पण डोळ्यात पाणी होतं. अंधारात बाकी कुणाला नाही दिसलं, बट मला जाणवलं you were feeling guilty. माझ्याकडे पाहिलंही नाही. निघताना मॉम डॅडना नमस्कार केला तेव्हाही नाही. जियाला मिठी मारली. मी आर्याशी बोलत होतो तेव्हाही नाही. मनोजभाईंनी कार स्टार्ट केली तेव्हाही नाही. मी गेटवर बराच वेळ थांबलेलो, कॉर्नरवर कार टर्न होईपर्यंत, पण तुम्ही मागे वळून पाहिलं नाही. मेघा, I know मी तुम्हाला सतत आपल्या आयुष्याबद्दल बोलून त्रास देतो ना? मी घाई करत आहे ना? Am I being selfish? Then sorry for that. तुम्ही हवा तेवढा वेळ घ्या विचार करायला. I just want to see you happy and I am sure की एक दिवस माझी मेघा स्वतःहून माझ्याकडे येईल अँड तेव्हा ती फक्त आणि फक्त माझी मेघा असेल. Waiting for that day. तिच्या मेसेजकडे पुन्हा एकदा पाहिले. 12 वाजत आलेले. ती झोपली नसणार हे माहीत होतं. Take care, don't worry, I am with you, see you tomorrow. तिच्या मेसेजचे त्याच्याकडून आलेले उत्तर. तिने ओलसर डोळ्यांनीच अस्फुटसे हसत समाधानाने पापण्या मिटल्या. सकाळी एकाच वेळी सुप्रीम हाऊसमध्ये पाऊल ठेवल्यापासून एकमेकांना प्रसन्न हसत गुड मॉर्निंग विश करतच आपापल्या केबिनमध्ये शिरलेले दोघे. मनात विचारांचा कल्लोळ, भावनांचे द्वंद्व, आशा निराशेचा खेळ, भूतकाळाची भीती अन भविष्याची अनिश्चितता सर्वच दूर सारत.
9च्या ठोक्याला कॉन्फरन्स रूमच्या चेअरवर स्थानापन्न झालेले, समोरासमोर बसलेले CFO Rajiv Mehra आणि VP and project leader Megha Joshi. कालच्या संध्याकाळबद्दल काहीही बोलायचे नाही ठरवूनही प्रश्न रेंगाळत होतेच. ते अनुत्तरित होते. स्क्रीनवर बँगलोरची टीम अन सोबत आचार्य सर. ड्यू डिलिजन्सचे काम प्रगतीपथावर होते. थोडक्यात एप्रिलमध्ये टेक्नोसिसने सुप्रीमला पुरवलेली माहिती, त्यांची फायनान्शियल स्टेटमेंट्स, सेल्स कॉन्ट्रॅक्ट्स, मालमत्ता या हरेक गोष्टीचे बारकाईने केलेले ऑडिट अन ऑडिट अंती सुरुवातीच्या मूल्यांकनात होणारे फेरबदल. अक्षय अन संजय एक एक मुद्दा पटवून देत होते. त्यावर आचार्य सरांचे मत अन त्यानंतर मान्य की अमान्य ठरवणारे मेघा अन राजीव. प्रश्नोत्तरांदरम्यान दोघांची होणारी नजरानजर. त्याची कडक धारदार नजर, तिचीही तेवढीच गंभीर अन शांत. अर्ध्या तासाच्या डिस्कशननंतर टीमला केबिनमध्ये परतण्यास सांगून मेघा अन राजीवला कॉन्फरन्स रूममध्ये थांबवणारे आचार्य सर. आता काय झाले? आमच्या टीमने तिकडे काही प्रॉब्लेम केले नाही ना? मेघा साशंकतेने स्क्रीनकडे पाहत होती. आमच्या दोघांसोबत discussion? Definitely something business related. Top एक्झिक्युटिव्हचे package. राजीवने एकवार मेघाकडे पाहत स्क्रीनवर लक्ष केंद्रित केलं. I have proposal for you. Acharya सरांनी बोलायला केलेली सुरुवात. What proposal? राजीवच्या चेहऱ्यावर प्रश्नांच्या अगणित आठ्या. अन मग पुढच्या 10 मिनिटात एका नवीन कंपनीच्या टेकओव्हर प्रपोजलवर बोलणारे आचार्य सर अन शांतपणे ऐकणारे मेघा राजीव. आचार्य सरांचे घनिष्ठ मित्र वैष्णव शेट्टी. 25 वर्षांपूर्वी अमेरिकेत उभारलेली IT company व्हीटेक्स सिस्टम्स. पण काळाच्या ओघात अन वाढत्या स्पर्धेशी जुळवून न घेता आल्याने कर्जबाजारी. पण एकेकाळी सिलिकॉन व्हॅलीतील नावाजलेली कंपनी. शेट्टीची नवीन पिढी या बिझनेसमध्ये हात घालण्यास अक्षम आणि त्यामुळेच 50शीला पोहोचलेले वैष्णव शेट्टी अमेरिकेतील कारभार गुंडाळून भारतात परत येण्याच्या तयारीत. टेक्नोसिसच्या टेकओव्हरच्या बातमीनंतर सुप्रीमने ही कंपनी टेकओव्हर करावी अशी इच्छा असणारे शेट्टी सर आणि कंपनी पुन्हा भरभराटीला येऊ शकते ही हमी देणारे Acharya sir. We need time. एकाच वेळी दोघांच्या ओठी चमकून एकमेकांकडे पाहिले. स्क्रीनवरून लक्ष हटले. काल रात्रीपासूनच्या विचारांवर स्वतःपुरते शोधलेले उत्तर नकळतच ओठी आलेले एकाच वेळी.
मी सर्व माहिती मेल करतो, मला विचार करून कळवा. आचार्य सरांनी एवढे बोलून कॉन्फरन्स मीटिंग तर संपवली. मीटिंग संपता क्षणी कॉन्फरन्स रूम बाहेर पडणारा तो अजूनही तिथेच हातातील पेन डायरीवर आपटत थांबलेला. लॅपटॉप स्टँडबायला टाकूनही तीही विचारात हरवलेली. पटकन बाहेर जाण्यास राजी नसलेली. पावलं तिचीही अडखळलेली. मेघा, का थांबला आहात? काही सांगायचंय का तुम्हाला? राजीव, तुम्हीही निघत नाही. काही बोलायचंय का महत्त्वाचं? VTech Systems, what do you think? Is it good opportunity? त्याने सरळ विचारले आणि या प्रश्नाची अपेक्षा नसलेली ती किंचित गोंधळली, पण सावरली क्षणात. आचार्य सरांनी जे काही सांगितलं त्यावरून तरी वाटत आहे की चांगली संधी आहे, पण त्या पण सोबत तीही हरवली विचारात. पण कुठलाही महत्त्वाचा निर्णय घेताना घाई करू नये, राईट? थेट तिच्या डोळ्यात खोलवर पाहतच केलेला प्रश्न. मेघा, मग तो निर्णय आयुष्याचा असेल तर घाई नकोच. मी हेच सांगायचा प्रयत्न करतो आहे. राजीव, समजतंय मला, आपल्या आयुष्याविषयी बोलत आहात. हो, घाई करायची नाहीच. बारीकसे हसू उमटले तिच्या चेहऱ्यावर. हो, सर्व बाजूंनी शांतपणे विचार करायला हवा. घाईत घेतलेले निर्णय चुकूही शकतात. तिने शांतपणेच समजावले, पण त्याची भुवई किंचित वर गेलेलीच. राजीव, असे बघू नका. मी म्हणत नाही की आपला निर्णय चुकत आहे, पण विचार करायला वेळ तर घेऊया. मेघा, तुम्ही शांतपणे विचार करा, पण असे डायरेक्टली चुकीचा निर्णय असे म्हणून घाबरवू नका. Can't imagine life without you. And when so many people are involved, तिथे त्यांचेही मत महत्त्वाचे आहे. नाकासमोर मूठ धरत डोळे मिटलेले क्षणभर आणि मग समोर पाहिले तिच्याकडे. I mean Shetty sir, त्यांची फॅमिली, एम्प्लॉईज, डिरेक्टर्स सगळेच. मेघा, आपल्या आयुष्याच्या डिसिजनमध्येही फॅमिलीज इन्व्हॉल्व्ह झाल्या आहेत, सो सगळ्यांचं मत महत्त्वाचं आहे. राजीव, तेच ना, फॅमिली मेंबर्सच्या प्रश्नांना उत्तर देताना निर्णय घेण्याचा दबाव वाढत आहे. हो, फक्त त्यांचं मतच महत्त्वाचं नाही, तर त्यांनी या निर्णयाला मनापासून मान्य करावे लागेल. तिच्या डोळ्यातील चिंता पोहोचली त्याच्यापर्यंत. मेघा, I can understand, तुम्हाला आर्याची चिंता आहे. जिया आपले नाते ॲक्सेप्ट करेल असं आत्ता तरी वाटत आहे. राजीव, तेच ना, आर्याचं काहीच सांगू शकत नाही. जियाचं मला तेवढं टेन्शन नाही, पण तरीही मुलांच्या मनाचा थांगपत्ता लागू शकत नाही.
राईट, बट एकदा पाऊल उचलले तर मागे घेता येणार नाही. चष्मा काढून डोळे चोळले किंचितसे. राजीव, असा का विचार करत आहात? तुमच्या मनात अजूनही शंका आहे का? Of course not. निर्णय चुकला असे जर नंतर जाणवले तर रिव्हर्सल शक्य नाही. तिने अलगदच मूठ आपटली आणि त्याने चमकून तिच्या हातांकडे पाहिले. मेघा, मी पूर्णपणे विचार केला आहे. मला तुमची भीती वाटते. घाईत हो म्हणून पुन्हा नकार द्याल याची. म्हणजे एकदा टेकओव्हर डीलवर सही झाली तर काहीच बदलता येणार नाही असं म्हणायचं होतं मला. हळूच त्याच्याकडे पाहत विषय टेकओव्हरकडे वळवला. Yes, definitely. सही झाली की it's confirm. मग फेरविचार नाही. त्यानेही उजव्या हाताचा पंजा आपटलाच आणि काहीसे कडक नजरेनेच तिच्याकडे पाहिले. नीट विचार करून पुढचं पाऊल उचला मेघा. दचकली किंचितशी, पण पुन्हा डोळे गच्च मिटून दीर्घ श्वास घेतला. पुढच्या मुद्द्यासाठी आवश्यक धीर गोळा केला. आणि पास्ट पण आहेच ना? भूतकाळात घडलेल्या गोष्टींचाही भविष्यातील निर्णयांवर परिणाम होतोच. सरळ उठून खिडकीपाशी जाऊन उभी. त्याच्याकडे पाहायची हिंमत नव्हती. कालची संध्याकाळ पुन्हा डोळ्यांसमोर तरळली. I mean, कंपनीचा पास्ट परफॉर्मन्सचा नीट अभ्यास करावा लागेल. तिने सावरून तर घेतलेच. खिडकीतील ब्लाइंड्सच्या फटीतून बाहेरचा समुद्र पाहण्याचा प्रयत्न. मेघा, I know तुमच्या मनात मायाविषयी प्रश्न असतील, जसे माझ्या मनात समीरविषयी आहेत. माझ्या अन मायाच्या नात्याबद्दल तुम्ही काय विचार कराल माहीत नाही, पण समीर आणि तुमच्या नात्याचा माझ्या निर्णयावर परिणाम होणार नाही. राजीव, मायाबद्दल मला सर्व माहीत आहे. तुमचा भूतकाळ जसाच्या तसा मी मान्य केला आहे. मी तुम्हाला जज करणार नाही किंवा माया आणि तुमच्या नात्याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. पण समीर, माझ्या मनातील समीरमुळे तुमचा निर्णय डळमळीत होऊ शकतो. I feel प्रेझेंटवर कॉन्सन्ट्रेट करूया. Past you can not change, पण जर या डिसिजनने फ्युचर ब्राईट अँड प्रॉमिसिंग वाटत असेल तर विचार करायला हरकत नाही, राईट? खुर्चीवरून उठतच खिडकीकडे आला. त्याने कोपऱ्यातील दोरी ओढत खिडकीवरून ब्लाइंड्सचा पडदा दूर केला आणि अथांग समुद्र दृष्टीस पडला. समुद्राचं चमकणारं पाणी, आकाशात तळपणारा सूर्य अन निरभ्र आकाश. Bright and promising future. त्याच्या नजरेने तिला दाखवलेलं भविष्याचं स्वप्न. एकमेकांकडे पाहून प्रसन्न हसले दोघेही. खिडकीच्या एका कोपऱ्यात उभा तो अन दुसऱ्या कोपऱ्यात ती. 20 फूट लांब काचेची खिडकी. त्यांच्यातील अंतरही तीच अन जोडणारा दुवाही तीच. सो आपण विचार करू शकतो, राईट? तिच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकलं.
पण let's take it slow. तिनेही पाऊल उचललं, निघाली त्याच्या दिशेने. Yes yes, we are not in hurry. घाई नाहीच. अजून दोन पावलं पुढे आलेला तो. सो आपण जे काही ठरवलंय ते बरोबर आहे ना? तिनेही दोन पावलांनी अंतर कमी केलंच. काय ठरवलं आपण? अजून एक पाऊल. We need time to think. तिचं अजून एक. Yes, we need time, but let's think positively, okay? तिच्यापासून दोन पावलं लांब थांबत हाताची घडी घालून मोकळं हसू त्याच्या चेहऱ्यावर. ओके, पॉझिटिव्हली विचार करून निर्णय घेऊया. क्षणभर त्याच्याकडे पाहत समुद्राकडे वळलेली तिची आनंदी नजर. Coffee is good for positive thinking. किंचित झुकत त्याचं कुजबुजणं. अच्छा, हे मला माहितीच नव्हतं. खिडकीपासून दूर होत टेबलजवळ पोहोचली. पण आत्ता मला मीटिंग आहे फायनान्स टीमसोबत, सिरीनच्या रिवायवल प्लॅनसाठी. लॅपटॉप बंद करत डायरी अन फोन उचलला. Oh, busy bee. So VP madam, संध्याकाळी 6ची अपॉइंटमेंट मिळेल का? टेबलवर दोन्ही हात रोवून तिच्याकडे मिश्किल हसत पाहणारा तो. ओके CFOजी, मी कॅलेंडर चेक करून सांगते. उगाचच फोनमध्ये मीटिंग्सचं शेड्यूल बघण्याचा बहाणा. I will be waiting. फोनमध्ये मेल्स चेक करतच तिच्या उत्तराच्या प्रतीक्षेत. बाय. मोठ्याने हसत दार उघडून ती बाहेर निघालेली. ती गेली, तो तिथेच उभा. तिच्या हसण्याचा खळखळाट उरलेला मागे त्याच्यासाठी. तो तळमळत होता काल संध्याकाळपासून याच क्षणांसाठी. गवसली होती त्याला तीच अल्लड अवखळ मेघा, जी होती फक्त आणि फक्त त्याच्यासाठी. माय मेघा. नकळत शब्द आलेच ओठी.
तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं.
सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.